माता की जय, माता की जय. राष्ट्र सेनेचा राजसाहेब ठाकरे यांचा माता की जय. मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
अधिकारी नको, महिला कोणी नको.
जा लवकर, जा, चल जा, चल.
चला, काढा गाडी.
नाही ना, चल मग, चला चला.
भारत माता की जय.
पोलीस स्टेशनला सांगा जरा.
भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
तोडफोड करण्यात आली आणि पाकिस्तानी झेंड्याची ऑनलाईन विक्री थांबवण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर आपण बघू शकतो, नागपूर पोलिसांनी मनसेच्या काही कार्यकर्त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. ॲमेझॉनच्या कार्यालयामध्ये गेट तोडून मनसेचे कार्यकर्ते आत शिरले, घोषणाबाजी केली, काही वस्तूंची तोडफोड केली. त्यामुळे पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी सहभागी आहे. जवळपास 100 कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनासाठी आले होते. मनसेचे शहराध्यक्ष.
सर, मनसेने एक आंदोलन केलं, तोडफोड केली, या ठिकाणी अमेझॉनवर पाकिस्तानचा झेंडा विकला जातोय, गंभीर बाब आहे.
सर, काय नेमकी कारवाई केली जाणार आहे?
काय कायदेशीर बाजू दोन्ही पार्टींवर?
त्यांनी एक निवेदन दिलं होतं की इथे जी ॲमेझॉनची फॅसिलिटी आहे, डिस्ट्रीब्युशन फॅसिलिटी, तिथून कोणी ऑनलाईन झेंडा मागितला होता आणि तो तिथून सप्लाय करण्यात आला. त्या संदर्भाने ते इथे निवेदन द्यायला आणि विरोध करायला आले होते. तर त्यांचं निवेदन आम्ही स्वीकारलं आहे. तर या संदर्भाने आम्ही आता ते निवेदन आम्ही पण घेतलं आणि ॲमेझॉनच्या लोकांशी पण आम्ही चर्चा केलेली आहे. तर यामध्ये जर कोणी सप्लाय करत असेल आणि त्याच्यात काय लिगल बाजू आहेत त्या सर्व तपासून आम्ही याच्यात इन्क्वायरी करणार आहोत पुढे.
तोडफोड केली आहे सर, गुन्हे दाखल होणार आहे, काय होणार आहे, कशी प्रक्रिया असणार आहे?
त्यांचे प्रतिनिधी आता येतील त्याच्यामध्ये, ते जसे आता वर्जन सांगतील त्यानुसार पुढची कारवाई होईल त्याच्यामध्ये.
झेंडा विकणे हा गुन्हा वगैरे आहे का, काय तपासला जाणार आहे? पोलीस तपास?
ते आता तपासणार, लिगल बाजू आम्ही तपासणार त्याच्यामध्ये. त्यांनी जे निवेदन दिले त्याच्यामध्ये पण इन्क्वायरी होणार आहे आणि जे काही लिगल असेल योग्य ते आम्ही करू कारवाई त्याच्यामध्ये.
दोन्ही पक्षावर कारवाई, म्हणजे अमेझॉनवरून कारवाई होऊ शकते.
मनसेच्या किती
आता तर मी कमेंट नाही करू शकत कारवाई होईल किंवा नाही होणार, पण जे काही निवेदन आहे त्यांची जी काही लिगल टीम आहे ती येतील, ते रिप्रेझेंट करणार, त्यांचे फॅक्ट्स काय आहेत त्यानुसार आम्ही डिसाईड करू त्याच्यामध्ये काय आहे ते.
नागपूर पोलीस लिगल बाजू चेक करणार आहे का या पाकिस्तानी झेंडा विक्रीचा गुन्हा दुसरा?
झेंडा विकता येते का नाही?
हो.
आम्हाला निवेदन प्राप्त झालं आहे पोलिसांना, जे काही मनसेने की असा असा झेंडा विक्री चालू आहे, त्या निवेदनाची आम्ही चौकशी करू आणि त्याच्यामध्ये आम्ही लिगल बाजू तपासणार आहोत त्याच्यामध्ये.
मनसेच्या किती लोकांना ताब्यात घेतलेलं आहे सर?
लोक किती आले होते आणि रिटर्न किती लोक?
आता आम्ही 40 ते 50 लोकांना डिटेन केलं आहे त्याच्यामध्ये.
सर, पोलिसांना माहिती होती का या संदर्भातली की अशा प्रकारे अमेझॉनवर पाकिस्तानचे झेंडे विकले जात आहे? माहिती होती का आपल्याला?
ॲक्च्युली यांना 18 तारखेलाच निवेदन दिलं होतं ॲमेझॉनच्या फॅसिलिटी, पण त्यांनी पोलिसांना कळवलं नाही की त्यांना असं असं निवेदन प्राप्त झालेलं आहे. पण आज आपल्याला माहिती होती की ते काही लोक येणार आहेत, तर आपले 11 वाजेपासून काही अंमलदार उभे होते, पण वेळेच्या अगोदर आली त्यामुळे थोडं गर्दी झाली
नाही, अमेझॉनच्या माध्यमातून पाकिस्तानी झेंडे भारतामध्ये विकले जात आहे नागपुरात.
नाही, याची आम्हाला माहिती नव्हती त्याच्यामध्ये. आणि यांना 4 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं मनसेने, पण त्यांनी काही पोलीस स्टेशनला कळवलं नाही आपल्याला.
हिंदी में बताइए सर.